एवढे सर्व विवाह झाले आणि भगवान परमात्मा सर्व पत्नीला घेऊन आपल्या स्वगृही आले, द्वारिका नगरीमध्ये आले. एकूण पत्नी किती झाल्या? सोळा हजार एकशे आठ सगळ्या मिळून. पण एवढे विवाहाचं वर्णन जर कुणी ऐकलं तर सहज लोक म्हणतात आपल्या देवाने एवढे लग्न केले, मग आम्ही दोन तीन दोन तीन केले तर. सध्या एकही होणं फार कठीण झालेलं आहे. दोन तीन ती ची तर गोष्ट लांबचीच आहे, पण एक जरी व्यवस्थित सांभाळली तरी बेडा पार हो गया. भगवान परमात्म्याने एवढे विवाह का केले? नावं ठेवणाऱ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. भगवान परमात्मा स्त्री लंपट नव्हते, विषयी नव्हते, विकारी नव्हते. एवढे लग्न भगवान परमात्म्याने का केलेले आहेत? म्हणतात त्या सोळा हजार शंभर कन्यांना सन्मानाने जगता यावं, त्यांनी देह विक्रय करून वाम मार्गाने जगायला नको, त्यांनी आत्महत्या करायला नको, त्यांना समाजात मान सन्मान मिळावा, त्यांना चांगलं जीवन प्राप्त व्हावं, म्हणून भगवान परमात्म्याने त्या सगळ्या कन्यांचा स्वीकार केलेला आहे आणि त्यांचे पती भगवान परमात्मा बनलेले आहे. आणि त्या सोळा हजार एकशे कन्या ज्या होत्या त्या सर्वसामान्य नव्हत्या. सोळा हजार एकशे आठ काय आहे? वेदाला तीन कांड आहे, ज्ञानकांड, कर्मकांड आणि उपासना कांड. त्याच्यापैकी एक आहे ज्ञानकांड, त्याला आहे चार हजार मंत्र. दुसरा आहे उपासना कांड, उपासना कांडाला आहे सोळा हजार मंत्र. आणि तिसरा आहे कर्मकांड, कर्मकांडाला आहे ऐंशी हजार मंत्र. त्याच्यापैकी उपासना कांडाचे जे सोळा हजार मंत्र होते, ज्या श्रुती होत्या, त्यांनी श्रीरूप धारण केलेलं होतं भगवान परमात्म्याची प्राप्ती करण्याकरता आणि ते पृथ्वीवर आले होते. त्या सोळा हजार कन्या म्हणजे उपासना कांडाचे सोळा हजार मंत्र आहेत. शंभर काय आहे? शंभर आहे उपनिषद. शंभर उप उपनिषदांनी श्रीरूप धारण केलं. भगवान परमात्म्याच्या मिलनासाठी त्या पृथ्वीवर आल्यात आणि त्यांचा स्वीकार भगवान परमात्म्याने केला. आणि आठ काय आहे? आठ आहे अष्टपट्ट राण्या, अष्टधा प्रकृती. भूमी आपो नलो वायू खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति भिन्ना प्रकृतिरष्टधा. अष्टधा प्रकृती आहे आठ पत्नी. भूमी आपो अनलो वायू खम मनो बुद्धिरेवच अहंकार, या अष्टधा प्रकृती म्हणजे भगवान परमात्म्याच्या अष्टपट्ट राण्या आहेत. सोळा हजार उपासना कांडाचे मंत्र, शंभर उपनिषद आणि आठ अष्टधा प्रकृती, एकूण झाले सोळा हजार एकशे आठ. या भगवान परमात्म्याच्या पत्नी होत्या. विनाकारण भगवान परमात्म्याने विषयी आणि विकारी आहेत म्हणून लग्न केलेले नव्हते. भगवान परमात्मा स्त्री लंपट नव्हते. एवढे विवाह झाले आणि लग्न झाल्यानंतर द्वारिका नगरीमध्ये सगळ्यांना घेऊन आले. जसे द्वारिका नगरीमध्ये राहायला आले त्या ठिकाणी द्वारिका नगरीमध्ये भगवान द्वारिकाधीशांनी प्रत्येक पत्नीसाठी वेगवेगळा स्पेशल राजमहाल राहण्यासाठी दिला. प्रत्येकीला स्पेशल वेगवेगळा. का? कारण द्वारिकाधीशांनाही वाटत असेल यांना जर एकाच ठिकाणी एकाच घरी ठेवलं तर या रोज सकाळी उठल्यानंतर काकडा करतील, या रोज ग्रंथ वाचन करतील, या रोज एकत्र आल्या की हरिपाठ करतील, रात्री हरिजागर करतील. म्हणून द्वारिकाधीशांनी प्रत्येक पत्नीला राहण्यासाठी स्पेशल राजमहाल दिलेला आहे. तरी सुद्धा कधी न कधी भांड्याला भांड लागल्याशिवाय राहत नव्हतं. त्या काळामध्ये कोप भवन होतं. स्त्रीला राग आला की ती कोप भवनामध्ये जाऊन बसत होती. आता द्वारिकाधीशांना एवढ्या पत्नी, रोज उठल्यानंतर आधी कोप भवनामध्ये द्वारिकाधीश बघायला जायचे. आज किती जणी आहेत? रोज हजार, पाचशे, दोन हजार, पाच हजार तरी. मग त्यांना सांत्वना द्यायची, कुठे कमी पडलं, कोण काय बोललं, काय पाहिजे होतं, काय मिळालं नाही, ते सगळं दिलं जायचं. कोप भवनामधून बाहेर काढलं जायचं. एवढ्या पत्नी रुसायच्या, पण देवी रुक्मिणी कधीही रुसली नाही. कारण काय? भगवान परमात्म्याचं स्वरूप माहिती होतं. भगवान परमात्म्याच्या मनाची स्थिती देवी रुक्मिणीला माहीत होती. आपलं कुटुंब, आपला परिवार कसा सांभाळून ठेवायचा हे देवी रुक्मिणीला माहीत होतं. देवी रुक्मिणीने कधीही भांडण केलं नाही. एवढ्या बायका आणायची काय गरज होती? कारण त्या देवी रुक्मिणी होत्या. त्यांना माहीत होतं भगवंत कोण आहेत, कसे आहेत.
सर्व गोष्टींपासून ते अलिप्त आहेत. काही स्त्रियांना कुटुंबाची चिंता असते म्हणून काही गोष्टींकडे ते बघितल्या न बघितल्यासारखं करतात. पण त्याचा अर्थ काही लोक असे कर असा अर्थ घेतात की ह्या एवढ्या वेड्या आहेत की यांना काहीच कळत नाही. सगळं काही स्त्रियांना कळतं, परंतु कळत नाही असं दाखवून त्या संसार करतायत, म्हणून संसाराचा गाडा शेवटपर्यंत जातोय. ज्या दिवशी त्यांनी दाखवलं की आम्हाला काय कळतंय, त्या दिवशी लक्षात येईल की संसार आपला तुटल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक स्त्रीला सगळं कळतंय, सगळं काही कळतंय, पण ती विचार करते अर्ध्यातूनच जर संसार मोडला तर आई वडिलांचं नाव बदनाम होईल, अर्ध्यातूनच संसार मोडला तर मुलांना बाप भेटणार नाही, कारण मुलं आईकडे राहतात घटस्फोटानंतर. अर्ध्यातूनच संसार मोडला तर लोक नावं ठेवतील, भविष्य मुलांचं वाईट राहील. अर्ध्यातून संसार मोडला तर दुःख तिकडे पतीलाही सहन करावं लागेल आणि पत्नीलाही इकडे पती नाही म्हणून समाजाला तोंड द्यावं लागेल. कारण जीवनामध्ये पती नसला तर जीवन कसं असतं प्रत्येक स्त्रीला माहीत आहे. आणि जीवनामध्ये पत्नी नसेल तरी सुद्धा पुरुषाचं जीवन अतिशय वाईट असतं, अतिशय कठीण असतं. वृद्धावस्था आली आणि वृद्धावस्था जवळ येताच जर एखाद्या पुरुषाच्या पत्नीचं निधन झालं, एवढं वाईट जीवन असतं महाराज. त्या वयामध्ये ना दुसरं लग्न करता येत, ना स्वतःच्या कमाईने बांधलेल्या घरामध्ये किचन पर्यंत जाता येत. पाहुणे बनून घराच्या एका कोपऱ्यामध्ये बसावं लागतं. सुनांना सुद्धा सांगता येत नाही चहाची वेळ झाली अजून कसा कप आला नाही. कोणत्या घरात? स्वतःच्या कष्टाने कमवलेल्या घरात. फार वाईट असतं. आणि तेच जर जीवनामध्ये स्त्री असेल तर ती म्हातारी जरी असली तरी सुद्धा म्हणते काय ग अजून कसा तुझ्या सासऱ्याला चहा गेला नाही. किचन पर्यंत जाणार, थरथर त्या हाताने का असेना चहा ठेवणार आणि म्हाताऱ्यापर्यंत चहा नेऊन देणार. भलेच जीवन जगत असताना तारुण्यात त्या म्हाताऱ्याने कितीही त्रास दिलेला असेल तरी सुद्धा शेवटी शेवटी पत्नी कामात येते, शेवटी पत्नी साथ देते. पण विवाह झाल्यानंतर असं काही भूत डोक्यावर बसलेलं असतं. कधी कोणत्या घरामध्ये फिरतात, यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवता. ज्या घरामध्ये स्त्रीचा सन्मान केला जातो त्याच घरामध्ये रमन्ते तत्र देवता. नाहीतर तुम्ही कितीही सडा टाका गाईच्या शेणाचा, कितीही सुंदर रांगोळी काढा, सकाळ संध्याकाळ दिवा लावा, नाहीतर अखंड दीप लावा, पण एक घरामध्ये जर स्त्रीचा अपमान होत असेल तर त्या घरामध्ये न रमन्ते देवता, त्या घरामध्ये देवता कधीही रममान होत नाही. म्हणून प्रत्येक घरामध्ये स्त्रीचा सन्मान होणं आवश्यक आहे. स्त्री संपूर्ण घर सांभाळून घेते महाराज, सर्व घर सांभाळते, त्याच्यामुळे गाडा शेवटपर्यंत जातो. आणि हे ज्ञान त्या ठिकाणी देवी रुक्मिणीला होतं. तसंच ज्ञान सर्व स्त्रियांना असतं असं नाही. बऱ्याच स्त्रिया कधी कधी पतीला त्रास देणाऱ्या सुद्धा असतात आणि त्याच्यामुळे घटस्फोटालाही कारणीभूत कधी कधी स्त्रिया असतात. सध्या तर फार डिमांड आहे स्त्रीला, नाही का? एका ठिकाणी नवीन जोडपं लग्न झालेलं, फ्लॅट सिस्टीममध्ये शहरात राहायला गेले. ड्युटीवर जायचा पती संध्याकाळी घरी यायचा. रविवारचा दिवस उजाडला, नऊ वाजले, पती काही उठला नाही. पत्नीने सांगितलं, अहो उठा ना, रोज रोज तुम्ही सकाळी उठतात, मला तुमच्या आधी उठावं लागतं, स्नान झाल्यानंतर टिफिन बनवावा लागतो, रोजची धावपळ असते, आज सुट्टी आहे, आज तुम्ही उठा आणि तुम्हीच नाश्ता बनवा. काय म्हटलं त्या महिलेने? तुम्हीच उठा आणि तुमच्या हाताने नाश्ता बनवा. झोपलेल्या पतीने तसंच पडल्या पडल्या सांगितलं, हे बघ आज रविवारचा दिवस आहे, आज तरी मला झोपू दे, रोज सकाळीच उठावं लागतं आणि धावपळ करत जावं लागतं ड्युटीवर. घरामध्ये काहीच कमी नाही, लाख दीड लाख पगार आहे, फळं सगळे फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत, सगळं काही भरलेलं आहे किराणा, असं कर तुझ्या हाताने बनवून घे. पत्नीने हट्ट केला, म्हटले अजिबात नाही, आज तुम्हीच उठा आणि तुमच्या हाताने नाश्ता बनवा. पतीने सांगितलं, हे बघ माझ्या खिशात पैसे आहे, जा बिल्डिंगच्या खाली हॉटेल आहे, पाहिजे तो नाश्ता घेऊन ये, पण मला काही उठवू. ती म्हटली मला कंटाळा आलेला आहे, मी बाहेर जाणार नाही, आज माझी इच्छा आहे की तुम्ही उठा आणि तुमच्या हाताने नाश्ता. जसा तिने हट्ट केला, रागा रागात उठला साडे नऊ वाजता पती, आणि जसा उठला बनियन आणि बरमुड्यावर फक्त टॉवेल अंगावर टाकला आणि रागा रागात म्हटला, आता जातोय एकदाचा वकिलाकडे आणि घटस्फोटच घेतो. फारकत.
रागा रागात जसा निघाला, वकिलाच्या घरी गेला. थोड्या वेळानंतर वकिलाच्या घरून जेव्हा स्वतःच्या घरात आला, आल्याबरोबर डायरेक्ट किचनमध्ये कांदा कापायला. पत्नीने विचारलं, का हो तुम्ही तर घटस्फोट घेण्यासाठी गेलेला होतात, काय झालं? म्हटले आज रविवार आहे ना, सुटी होती, वकील भांडे घसत होते. वकील जर भांडे घसताय तर मला नाश्ता बनवायला काही हरकत? म्हणजे तुम्ही सुट्टीच्या दिवशी पतीला नाश्ता बनवायला सांगा असं मी तुम्हाला सांगत. वेळ, प्रसंग, स्वभाव आणि स्थिती बघून जीवन जगलं तर या घटना घडत नाही. एक दिवस भगवान परमात्मा विचार करू लागले, चला रुक्मिणीकडे जाऊ आणि रुक्मिणीला राग येईल असं काहीतरी करू. द्वारिकाधीश गेले, देवी रुक्मिणीची थट्टा मस्करी करायला लागले. देवी तुमचं सगळं चांगलं आहे, पण पण म्हटल्याबरोबर देवी रुक्मिणीने लक्ष दिलं. काय म्हणतायत नाथ, काय झालं? म्हटले देवी तुम्ही एवढ्या चक्रवर्ती सम्राट भीष्मक राजाची कन्या आणि मी फक्त नावाचा द्वारिकाधीश, माझ्याशी लग्न करण्याची काय गरज होती? चुकलं नाही का देवी तुमचं? देवी रुक्मिणी गालात स्मित हास्य करतायत. भगवान द्वारिकाधीश म्हणतायत, देवी तुम्ही एवढ्या सुंदर गोऱ्या पान आणि मी आहे काळा सावळा. एखादा गोरा राजकुमार बघायला पाहिजे होता, माझ्या बरोबर लग्न केलं. देवी रुक्मिणी तरीही स्मित हास्य करतायत. द्वारकाधीश म्हणतायत, देवी तुम्हाला वाटत नाही का तुम्ही चुकलेला आहात? लग्न करून तुम्हाला इथे आणलं, पण मी इथे राहतोच कुठे? भक्तांच्या जवळ. तुम्हाला वाटत नाही तुमचं चुकलेलं आहे? आणि हे देवी एवढंही असून मला असं वाटतंय की आज जरी तुम्ही मला सोडलं आणि तुमच्या माहेरी जाण्याची तुमची इच्छा असेल तरीही माझ्याकडून काहीही हरकत नाही. हे वाक्य ऐकल्याबरोबर देवी रुक्मिणीला चक्कर आली आणि देवी रुक्मिणी पडणार तेवढ्या द्वारिकाधीशांनी चतुर्भुज रूप धारण केलं. दोन हातामध्ये देवी रुक्मिणीला पकडलं, एका हाताने पाणी शिंपडतायत, एका हाताने पंखा करतायत, मुखाने आवाज देताय, देवी उठा. देवी रुक्मिणीने थोड्या वेळानंतर डोळे उघडले, स्मित हास्य करतायत, नाथ तुम्ही खरोखर घाबरलात? खरोखर घाबरलात? तुमच्या बरोबर विवाह केला नसता तर दुसऱ्याने चतुर्भुज त्यांना कसं होता आलं असतं?
तुम्ही लगेच पकडलं आणि तुम्ही म्हणतायत ना ते सगळं बरोबर आहे. भगवंत म्हटले होते माझ्या माता पित्याचाही पत्ता नाही, कुळ गोत्राचाही पत्ता नाही, तरीही तुम्ही माझ्याशी लग्न केलेलं आहे. देवी रुक्मिणी प्रत्येक गोष्टीचं उत्तर देतायत, नाथ तुम्ही म्हणतायत ना की तुम्ही राजा नाही, तुम्ही जमिनीच्या छोट्याशा तुकड्याचे राजे कसे असू शकतात? तुम्ही त्रैलोक्याला निर्माण करणारे त्रैलोक्याचे राजे आहात. नाथ तुम्ही म्हणतात ना मी गोरी आहे, तुम्ही सावळे आहात. तुम्ही सावळेही नाही, गोरेही नाही, तुम्ही कसे आहात? रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार एक तू ही रघुराय. तुम्ही निर्गुण निराकार आहात, तुम्हाला रंग नाही, रूप नाही. प्रभो तुम्ही म्हणत आहात ना, कुणी म्हणतं नंद यशोदेचा, कुणी म्हणतं देवकी वसुदेवाचा, कुळ गोत्राचा पत्ता नाही ना, माता पिता तुमचे आहेत ना तुम्ही त्यांचे आहात. जगताला निर्माण करणारे माता धाता पिता महाच तुम्ही आहात. तुमचे माता पिता कोण असू शकतं? कुणीच नाही. द्वारिकानाथ तुम्ही म्हणतायत ना की फक्त मला इथे आणून ठेवलं, तुम्ही राहत नाही. तुम्ही वैकुंठातही कुठे राहतात? तुम्ही भक्ताच्या घरी जाऊन राहतात, वैकुंठातही कुठे राहतात? नारदजींना एकदा भगवंत सांगत होते, ना वासामि वैकुंठे योगिनां हृदयेन च मद्भक्त यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. माझे भक्त गाती जेथे नारदामी उभा तेथे. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राही. देवी रुक्मिणीचे वाक्य ऐकले आणि भगवान द्वारिकाधीशांना आनंद झाला. देवी तुम्ही धन्य आहात, तुम्ही खऱ्या अर्थाने माझी पत्नी आहात. म्हणून लक्ष्मी भगवान परमात्म्याच्या चरणाजवळ नेहमी आहे. काही कालावधीनंतर नारदजी महाराज आले पृथ्वीवर द्वारिकाधीशांची गंमत बघायला. ज्यांचे एवढे लग्न झाले त्यांचे हाल काय झालेले आहेत. ज्या ज्या घरामध्ये गेले त्या त्या घरामध्ये गेल्यानंतर त्यांना द्वारिकाधीश कुठे गप्पा मारताना दिसले, कुठे झोपलेले दिसले, कुठे यज्ञयाग करताना दिसले.
कुठे योगा करताना दिसले, कुठे ज्ञान देताना दिसले, कुठे बालकांबरोबर खेळताना दिसले. प्रत्येक पत्नीच्या महालामध्ये द्वारिकाधीश काही ना काही करताना दिसले. नारदजींनी पाय धरले, प्रभू मी तुमची तर गंमत बघायला आलो होतो. रागवले भगवंत नारदजींना, नारदजी तुम्ही साधू आहात आणि साधूने संन्याशाने कधीही गृहस्थाश्रमीच्या घरामध्ये ते कसं जीवन जगतायत, कसं पत्नीचं ऐकतायत, कसं बाळांना सांभाळतायत, कसं घर चालवतायत हे बघण्यासाठी येऊ नये. जर यायचंच असेल तर ज्ञान देण्यासाठी, दर्शन देण्यासाठी आलं पाहिजे. सत्संगाच्या कारणाने गेलं पाहिजे, संसार बघण्यासाठी जायचं नाही. क्षमा मागितली नारदजींनी आणि नारदजी महाराज क्षमा मागून निघून गेलेले आहेत. नारदजी महाराज.